नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, त्याची मी आज तुम्हाला पेपर कटिंग सांगणार आणि दाखवणार आहे. हे मागे मी रेडीमेड पायपिंग लावलेली, ती कशी कोणत्या पद्धतीने लावायची ते पण मी पुढे स्टिचिंगमध्ये दाखवणारच आहे. चला तर याची आपण पेपर कटिंग करूयात. हे पेपर घेतलेलं आहे, मी फोल्ड केलेलं आहे. हे आता बोटनेकचं ब्लाऊज आहे, याच मापावर ओपन गळ्याचं ब्लाऊज कट करणार आहे. मागे व्ही नेक टाकायचा आहे. हे आहे बोटनेक. सुरुवातीला याची उंची मोजून घ्यायची. हे बघा, हे चौदा इंच आहे तयार. आता पेपरवरती सुरुवातीला उंची टाकून घ्यायची चौदा इंच. आता माझ्या उजव्या हाताला बंद बाजू आहे आणि डाव्या हाताला ओपन बाजू आहे. सुरुवातीला उंची टाकून घ्यायची. हे चौदा इंच तयार करायचं आहे तर एक इंच वाढून घ्यायचं, पंधरा इंच घ्यायचं. आता दोन दोन तीन ठिकाणी असे पॉईंट टाकून घ्यायचे आणि स्केलनी हे पॉईंट जोडून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित सरळ येतात. जे नवीन शिवणकाम करत आहे त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे. मी खूपच सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आता हे शोल्डर मी साडेपाच इंचाचं घेतलेलं आहे आणि आर्म होल सहा इंचाचं घेत आहे. हे बघून घ्यायचं आहे बरोबर आहे का साडेपाच, तर बरोबर आहे. आता इथे एक बॉक्स लाईन ओढून घ्यायची आणि आता अगोदर हे चेस्टचं माप टाकायचं, नंतर बॉक्स करून घ्यायचा. चेस्ट मोजून घ्यायची. मापाच्या ब्लाऊजवर बघा नऊ इंच आहे. आता इथे छातीचं माप टाकायचं आहे. नऊमध्ये एक अर्धा इंच मिसायचं, साडेनऊ आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता इथे एक लाईन ओढून घ्यायची, बॉक्स तयार झालेला आहे. आता इथं आर्म होलचा शेप द्यायचा. त्याच्या अगोदर कमरेचं माप टाकून घेते. कमरेचं माप हे सात इंच आहे बघा, सात इंच आहे. त्याच्यामध्ये अर्धा साडेसात आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन सोडायचे आहे. आता हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे.
अशा लाईन ओढून घ्यायच्या, हे शिलाई मार्जिनची. आता इथे आर्महोलचा शेप द्यायचा दीड इंचमध्ये, हा मागचा शेप असणार आहे आणि अर्धा इंच गळ्याच्या तिकडे मध्ये घेऊन शोल्डरपासून एक लाईन ओढून घ्यायची आणि तिथून मध्ये एक, एक इंचावरती समोरचा आर्महोलचा शेप द्यायचा आहे, आकार द्यायचा आहे. या पद्धतीने हाताने ड्रॉ करायचं, नाहीतर स्केल असेल, शेपर असेल तर त्याने देऊ शकता. हे असे जे शेप आहेत, आकार आहेत हे आर्महोलचे, त्याची जर प्रॅक्टिस केली ना तर सहज येऊन जात आहे. हे बघा आता हे मस्त असे शेप दिलेले आहेत मी, मागचा आणि पुढचा दोन्ही टाकलेले आहेत. आता इथे गळा रुंदी टाकायची, दोन इंच गळा रुंदी घ्यायची आहे. हे बघा, आणि खाली गळ्याची उंची घेत आहे सात इंच आणि खालची पण गळा रुंदी हे अडीच इंचाची घेतली आहे मी. हे समोरचा नेक आहे. आता इथं हे समोरचा जो गळा आहे ते मी गोलच टाकणार आहे. तिथे असं ड्रॉ करून घ्यायचं आहे शेप गोल राऊंडचा. हे बघा किती सुंदर आलेला आहे. या पद्धतीने हे राऊंड शेप द्यायचा आहे. आता इथे शोल्डरला नेहमीप्रमाणे पाव इंचाचा क्रॉस लाईन ओढून घ्यायची, उतार द्यायचा आहे आणि ह्याला क्रॉसपट्टी नाही आहे. आता हे मागचा आणि पुढचा हे मी दोन वेगवेगळे पार्ट करून घेतलेले आहेत आणि कट करून घेते. आता इथे मागची जी साईड आहे तिथं आपल्याला एक इंच वाढवायचं आहे टक्ससाठी. मागे अर्धा अर्धा इंच असं एक इंचचा टक्स म्हणजे एक इंच कपडा त्या टक्समध्ये जाणार आहे म्हणून एक इंच वाढवून घ्यायचं. आता हे गळ्याचं कट नाही करायचं, फक्त आर्म होलचा मागचा शेप कट करायचा आहे. हे बॅक पार्टच आहे हा माझ्या हातातला. या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली ना तर ब्लाऊज खूप छान येतं. आता हे जे उतार आहे पाव इंचाचा उतार जो आहे तो पण कट करून घ्यायचा. आता दुसऱ्या पेपरवरती हे जे आपण बॅक पार्ट केलेला आहे रेडी तो पूर्ण जशाला तसा टाकून घ्यायचा.
व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. हे गळ्याचं फक्त हे पॉईंट हे करायचे आणि पूर्ण जशाला तसं हे मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे. मागचं पण जे आपण एक इंच वाढवलेलं आहे तिथे पण एक पॉईंट टाकून घ्यायचा. आता हे मोजून घ्यायचं, इथलं अंतर किती आहे ते मागे ते आपल्याला शेप द्यायचा आहे. या पद्धतीने हे बघा, आता मी हे ड्रॉ केलेलं आहे मागचा शेप एका पेपरवरती आणि हे आर्महोलचा आता हे पुढचा जो शेप आहे तो इथे टाकून घेते. या पद्धतीने हे पुढचा शेप रेडी झालेला आहे. तो बॅक पार्ट आहे अगोदरचा, आता हे फ्रंट पार्ट तयार करत आहे मी. आता हे पूर्ण आता हे आपल्याला तिथे टक्स टाकायचा आहे, तर साडेदहा इंचावरती एक खूण करून घ्यायची, एक पॉईंट घ्यायचा आणि सेंटरपासून कमरेच्या साईडला चार इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे आणि खाली पण चार इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आणि ते दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तिथून आपण प्रिन्सेस प्रिन्सेस कट हा शेप देणार आहोत. आता तिथून त्या पॉईंटच्या वरती जो आपण चार इंचच घेतलेला आहे टक्ससाठी, तिथून वरती एक इंच एक पॉईंट घ्यायचा आहे. आता गळ्याच्या साईडला एक एक इंचावरती अजून एक पॉईंट घ्यायचा आहे आणि ते जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली एक एक इंचाचं परत एक पॉईंट घ्यायचा आहे आणि ती लाईन सरळ ओढून घ्यायची आहे तिथे एक. आता तिथून तीन इंचावरती कमरेच्या साईडला एक पॉईंट घ्यायचा आहे आणि तिथून आता आपल्याला हे प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे व्यवस्थित. हे एक इंचावरती लाईन प सुरुवातीला ओढून घेतली मी आणि तिथून हा असा आकार द्यायचा आहे, व्यवस्थित द्यायचा आहे. छान असा गोल असा व्यवस्थित आला पाहिजे तो, तरच तो प्रिन्सेसचा जो कट आहे तो एकदम छान येतो. आता तिथून खाली जी तिरकी लाईन आपण ओढलेली ती किती इंच आहे ती मोजून घ्यायची. आता ती पावणे सहा आहे जवळपास. आता तिथून पावणे सहाच इंचावरती आपल्याला एक पॉईंट घ्यायचा आहे. तिथून एकदा बघ चेक करून घेते परत एकदा, पावणे सहाला पण एक रे लाईन कमी आहे. आता तिथून परत इकडच्या साईडला पावणे सहावरती एक पॉईंट घ्यायचा आणि ते आणि ते पॉईंट जोडून घ्यायचे. तिथून व्यवस्थित शेप द्यायचा आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीने हे लक्ष देऊन हे ऐका, हे हे व्यवस्थित जर समजलं ना तर खूप सोपं आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज पण स्टिच करणं, कट करणं.
हा शेप जर व्यवस्थित जमला ना खूप इझी आहे हे पण. हे बघा, असं गोल शेप आला पाहिजे व्यवस्थित. हे या शेपची जर प्रॅक्टिस करायची, सुरुवातीला हे चुकतं थोडंफार पण नंतर येऊन जातं. हे असं व्यवस्थित गोल शेप आला ना तर छान बसतं हे ब्लाऊज. हे पण एकदम पफ वगैरे खूप छान येतो त्याचा. आता हे जोडून घ्यायचं आहे आपल्याला. ते अर्धा इंचाचं जे आपण तिथून पुढे आता तिथे तीन इंच तिथे वाढवायचं आहे, कारण टक्स हा तीन इंचाचा आपण घेतलेला आहे तो, म्हणून तीन इंच कपडा त्यात जाणार आहे, म्हणून इकडे आपल्याला तीन इंच वाढवायचं आहे कमरेच्या साईडला. आता हे आपले हे टक्सच्या तिथे हे जोडून घ्यायचे हे पॉईंट, इकडे गळ्याच्या इकडे पण हे जोडून घ्यायचं. आता हा पार्ट वेगळा, आपले ह्याचे तीन तुकडे होणार आहेत ह्या पेपरचे, सॉरी दोन तुकडे होणार आहेत. आता इथं नेकचं इथं पॉईंट दिला काढला होता ते टाकून घ्यायचा. नेक समोरचा नेक हा समोरचा भाग मी तयार करत आहे. इथं आता गळ्याचा हा शेप द्यायचा. हे बघा या पद्धतीने आता हे कटिंग करून घेते. हे फ्रंट पार्ट आहे, याचे दोन तुकडे होणार आहेत फ-, फ्रंट पार्टचे. कटिंगमध्ये एक काम आहे की शेप, शेप व्यवस्थित आले की शिवणकाम खूप इझी आहे. हे व्यवस्थित कट करून घ्यायचं. आता इकडे कमरेच्या साईडला तीन इंच वाढवा, वाढवायला विसरायचं नाही, नाहीतर कपडा कमी पडतो. कमी पडतो म्हणजे येतच नाही येत, कारण इथे या टक्स देण्यामध्येच तो कपडा जा-, जातो, म्हणून तिथून लक्ष करून ते वाढवायचं आहे. आता हे जे आपण ट्रायंगल बनवलेलं आहे ते बा-, कट करून बाजूला फेकून, त्याचा काहीच यूज नाही, ते फेकून द्यायचं. आता नेक कट करत आहे. हे आता कटिंग झालेली आहे आपली पेपरची. हे बघा, हे या पद्धतीने हे बॅक पार्ट आहे.
मी तुम्हाला दाखवते बघा, हे बॅक पार्ट आणि हा फ्रंट पार्ट आहे, असे इथं जो जोडणार आहोत आपण हे. आता हे झालेलं आहे. आता मी स्लीवची कटिंग सांगते. आता हे पेपर मी फोल्ड करून घेतला आहे. इथे आता उंची टाकायची आहे. मला हे कोपरापर्यंत स्लीव्ज घ्यायचे आहेत. अकरा साडे अकरा इंच मी घेतलेली आहे स्लीवची हाईट. तिथे एक लाईन ओढून घ्यायची. आता हा कपडा आहे, नऊ इंचाची चेस्ट आहे, तर साडे नऊ इंच पाहिजे, ते बरोबर आहे तेवढा पेपर. इथे दोन इंच घेतलेलं आहे. मोठी स्लीव्ज असल्यामुळे साडेतीन इंच घ्यायचं आहे. तिथं दीड इंचावरती एक आणि पुढे एक इंचावरती एक अशी लाईन ओढून घ्यायची, पॉईंट घ्यायचे. आणि आता इथे शेप द्यायचा आहे स्लीव्हसाठी, मागचा आणि पुढचा. या पद्धतीने हा शेप द्यायचा आहे. खाली आता दंडघेर टाकायचा आहे पाच इंच, पुढे दीड इंच, एकच इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे. हे बघा, हे माझंच ब्लाऊज आहे आणि त्या अगोदरचं जे मी मापाचं ब्लाऊज दाखवलं ते सुद्धा माझंच आहे, बोटनेकचं. खूप इझी आहे आणि छान आलं आहे मला ते. हे आता स्लीव्ज आपली कट झालेली आहे, हे पूर्ण कट झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.